शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती आणि दिव्यांगाच्या हक्कासाठी अविरत संघर्ष करणारे माजी राज्यमंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख माजी आमदार बच्चू कडू यांनी आज amravati च्या रिम्स रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आले आहेत. मोझरीच्या गुरुकुंज येथे सात दिवसाच्या अन्नत्याग आंदोलनानंतर त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तीन दिवसाच्या उपचारानंतर त्यांची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांनी त्यांना घरी जाण्याची परवानगी दिली आहे. याबद्दल सविस्तर माहिती पाहूया.
माजी आमदार बच्चू कडू जे नेहमीच सामान्यांच्या प्रश्नांकरिता रस्त्यावर उतरतात, त्यांनी नुकतेच मोझरीच्या गुरुकुंज येथे शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांकरिता सात दिवसांचे अन्नत्याग आंदोलन केलेत. या आंदोलनामुळे त्यांची प्रकृती खालावली आणि त्यांना तातडीने amravati येथील रिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. गेल्या तीन दिवसांपासून त्यांच्यावर रिम्स रुग्णालयात उपचार सुरू होते. डॉक्टरांच्या पथकाने त्यांच्या आरोग्याची सातत्याने काळजी घेतली. सकाळी त्यांची सखोल आरोग्य तपासणी करण्यात आली आणि त्यांची प्रकृती पूर्णपणे स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्याचा निर्णय घेण्यात आला. रुग्णालयात असतानाही बच्चू कडू यांनी आपली जनसेवेची वृत्ती कायम ठेवली. ते रुग्णालयातील इतर रुग्णांशी संवाद साधताना दिसले. त्यांच्या आरोग्याची चौकशी केली. तसेच उपचार करणाऱ्या महिला परिचारिकांचे आणि डॉक्टरांचे त्यांनी आभार मानलेत. रुग्णालयातून बाहेर पडताना कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले. बच्चू कडू यांनी आंदोलनाचा पवित्रा कायम राहणार असल्याचेही यावेळी स्पष्ट केले.
तर अशा प्रकारे संघर्ष आणि जनसेवेचे प्रतीक असलेले बच्चू कडू पूर्णपणे बरे होऊन पुन्हा एकदा लोकांच्या सेवेसाठी सज्ज झाले आहेत. त्यांच्या आरोग्याला प्राधान्य देत डॉक्टरांनी त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे.